असं म्हणतात, आनंद हा शोधावा लागत नाही. इतरांना आनंद देऊन बघा, मग तुम्हालाही तो आपोआप मिळेल. आणि खरं बोलायचं झालं तर आनंदी राहणं ना हे आपल्याच हातात असतं. एवढं मात्र नक्की, छोट्या छोट्या गोष्टीतून आनंद शोधण्याचा प्रयत्न करायचा असतो. आता आनंदाबाबत हे माहिती आहे का तुम्हाला की आनंदाचा पण आनंदी दिवस म्हणून साजरा केला जातो? 20 मार्चला आंतरराष्ट्रीय आनंद दिवस दिन म्हणून साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्राने हा दिवस 2013 सालापासूनच साजरा करण्यास सुरुवात केली. त्यांचा प्रस्ताव 12 जुलै 2012 रोजीच मान्य झाला आणि या संकल्पाची सुरुवात भूतानपासून झाली होती. या देशाने राष्ट्रीय आनंदी दिवसावर प्रकाश टाकला. आता यंदाच आनंद दिवसाचं काय महत्त्व आहे, तो कसा साजरा केला जातो आणि त्याची एक थीम बनते ती काय आहे, यावर चर्चा करूयात. व्यक्ती कोणताही असो, प्रत्येकाच्या आयुष्यात आनंद ही सर्वात मोठी गोष्ट आहे. आनंदी कसं राहायचं हे प्रत्येकाला जेव्हा समजेल ना, त्यानंतर आपण प्रत्येकजण खूप चांगलं काम करू शकू आणि पर्यायानं आपलं प्रत्येकाचं आयुष्यही वाढेल. ॲक्च्युली संयुक्त राष्ट्राचं पण हेच मत आहे की आनंदी राहणे हे प्रत्येक लोकांचे ध्येय आणि आकांक्षा असली पाहिजे. आंतरराष्ट्रीय आनंद दिवसाचं आपल्या जीवनात काय विशेष महत्त्व आहे? तर हा दिवस प्रत्येकाला, मग तो कुटुंब असो, विद्यार्थी असो, सहकारी असो किंवा अगदी समुदाय असो, प्रत्येक जणाला थोडा वेळ थांबून त्यांच्या जीवनात खरोखर आनंद कशामुळे मिळतो यावर विचार करण्यास हा दिवस प्रोत्साहित करतो. शिवाय हा आनंदी दिवस ना प्रत्येकाला त्याच्या प्रियजनासोबत त्याचा दिवस आणि वेळ कसा घालवायचा याला प्राधान्य देण्यास देखील प्रेरित करतो. जीवनाचा पुरेपूर आनंद घेण्यासाठी अधिक कृतज्ञता बाळगणे, गरजू लोकांना मदत करणे किंवा जीवनातील साध्या आणि लहान क्षणांचं कौतुक करणं आवश्यक आहे, कारण हे सर्व जीवनात आनंद आणतात. तर यंदा 2025ला आंतरराष्ट्रीय आनंद दिनाची थीम केअरिंग आणि शेअरिंग अशीच ठरली आहे. चला तर मग आपल्या जवळच्या आणि हक्काच्या लोकांची केअरिंग करूया आणि आपल्या मनात जे जे काही आहे त्यांच्याबरोबर शेअरिंग करूयात.